या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी नौटंकीबाज आमदार देवेंद्र भुयार याने स्वतःचे फोटो टाकून फॉर्म छापलेले आहेत आणि ते फॉर्म सगळीकडून जमा करणे सुरू आहे. तुम्हाला सांगते, मागच्या गेलेल्या दीड वर्षाआधी सुद्धा त्यांनी श्रावणबाळ योजना, त्याचप्रमाणे घरकुल योजनेचे फॉर्म गावोगावी कॅम्प लावून जमा करू साडेचारशे रुपये घेऊन जमा करून घेतले आणि ते फाडून टाकले. त्याच्यामुळे कोणालाही त्याचा लाभ भेटलेला नाही. आताही त्यांनी ते सुरू केलेलं आहे, फॉर्म जमा करणे आणि परत ते फाडून टाकणे. त्याच्यामुळे मी सगळ्यांना सा-, त्याच्यामुळे मी सगळ्यांना आवाहन करते की स्वतःचे फॉर्म स्वतः शासकीय यंत्रणेवरती जाऊन जमा करावे. त्याचप्रमाणे हे अधिकाऱ्यांना सुद्धा हा आवाहन करते की या, या आमदाराचा पुन्हा जो सुरू केलेला फसवणुकीचा धंदा आहे याला कुठेतरी आळा घालावा, अन्यथा आम्हाला याच्याबद्दल कुठलं तरी कारवाई करण्यासाठी मोठं पाऊल उच-, उचलावं लागेल.